गंती फिरविली. मग एक जण मला म्हटलं, गुट्टे महाराज असं काय तप केलं होतं कर्णानं की कर्णाला देवानं औदार्य नावाचा गुण दिला, बरोबर की नाही? अशी कोणती साधना केली होती कर्णानं की कर्णाला देवानं औदार्य नावाचा गुण दिला? अशी कुठली साधना आहे कर्णाच्या जीवनातली? असं कुठलं तप आहे कर्णाच्या जीवनातलं? किती वाऱ्या केल्या होत्या कर्णानं पंढरपूरच्या, किती हिमालयामध्ये जाऊन कर्णानं ध्यान मुद्रा लावली होती, कुठं तप केलं होतं, कुठे साधना केली होती, काय या कर्णाचं तप तरी सांगा. आणि मग या कर्णाचा ज्यावेळेस आपण विचार करायला जातो की नाही, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं या कर्णाचं एकच तप होतं, ते तप म्हणजे त्याच्या जीवनातली कृतज्ञता. ऐका मंडळींनो, कर्णाच्या जीवनामध्ये जेवढी कृतज्ञता आहे ना तेवढी कृतज्ञता आपल्याला दुसरीकडे कुठं शोधून सापडायची नाही. अहो काय कर्णाच्या जीवनातली कृतज्ञता आहे, ऐका. महाभारताचं युद्ध सुरू झाले. महाभारताचं युद्ध सुरू झाल्याच्या नंतर कर्ण सेनापती झालाय आणि कर्ण सेनापती झाला हे कळाल्या बरोबर भगवान परमात्मा आत्याबाईला कुंती मातेला घेऊन कर्णाकडे गेलेत आणि कर्णाला सांगितलंय, कर्णा आज तुला तुझा परिचय आम्ही देतो. कर्णानं म्हटले, देवा द्या परिचय माझा. आणि मग देवानं परिचय दिला, कर्णा तुला माहिती आहे तू कोण आहेस, कोणत्याही आहेस तू, राधेय नाहीस. कर्णा माहिती आहे तुला तू कोण आहेस, पांडवांचा सक्का भाऊ आहेस तू कर्णा. आणि ऐक तू माझं, या दुर्योधनाच्या सोबत थांबू नकोस. दुर्योधन दुष्ट आहे, दुर्योधन दुरात्मा आहे आणि तू बंधू आहेस कुणाचा, पांडवांचा. चल पांडवांच्या बाजूने युद्ध कर. कर्णा ऐकून ठेव, पांडवांच्या बाजूने जर युद्ध करशील तर या भारतभूमीचा तू राजा होशील. देव बोलतायत बरं कर्णाला, या भारतभूमीचा तू राजा होशील. द्रौपदी तुझी दासी असेल, पाच पांडव तुझं दास्यत्व पत्करतील, त्या दुर्योधनाकडे काय करतोस तू? चल पाच पांडवांच्या बाजूने युद्ध कर, दुर्योधनाला आपण युद्धामध्ये हरू, सगळ्यांचा निपात करू आणि सगळं राज्य तुझ्या पदरामध्ये पडल. थांबू नकोस या दुर्योधनाच्या पार्टीमध्ये. कर्णानं काय उत्तर दिलं माहितीये? ऐका, कर्णाचं तप सांगतोय मी तुम्हाला. कर्णाचं तप काय होतं इकडे लक्ष द्या मंडळींनो. काय कर्णाचं तप आहे? कर्ण काय म्हटला माहितीये? कर्ण म्हटला, देवा तुमचं बरोबर आहे, मी राधेय नाही, मी कोणत्याही आहे, मान्य मला. देवा तुमचं बरोबर आहे, मी पाच पांडवांचा मोठा भाऊ आहे, बरोबर आहे देवा तुमचं. देवा मी पाच पांडवांच्या बाजूने युद्ध केल्याच्या नंतर मी राजा होणार आहे, बरोबर आहे देवा तुमचं. पण खरं सांगू का देवा तुम्हाला, माझं ठरलंय, मी ज्याचं मीठ खाल्लं आहे ना मी फक्त त्याचंच नीट करणार आहे. देवा मला माहिती आहे तुमच्या बाजूनं तुमच्या सोबत जर युद्ध केलं तर मी जिंकेल, तुमच्या बाजूनं जर युद्ध केलं तर लक्षात ठेवा पदरामध्ये राज्य पडेल, तुमच्या बाजूनं जर युद्ध केलं तर मी मरणार नाही. या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. तुमच्या विरोधात युद्ध केलं तर मी मरणार आहे, तुमच्या विरोधात युद्ध केलं तर मीच काय सगळे मरणार आहेत, तुमच्या विरोधात युद्ध करून आमचा पराजयच होणार आहे. पण तरी माझं ठरलंय, मी ज्याचं मीठ खाल्लं की नाही मी फक्त नीट त्याचं आणि त्याचंच करणार आहे. ही कर्णाच्या जीवनातली कृतज्ञता.
म्हणून कर्णाला मिळाला ओदारे नावाचा गुण. विठाल विठाल. त्याच्यामुळं म्हटलं मानवी जीवन जे आहे की नाही, मानवी जीवन हे कृतज्ञ जीवन असलं पाहिजे. कारण कृतज्ञ जीवनाचा परिणाम भगवंताची कृपा होत असते. बरं लक्षात ठेवा, भगवंताची कृपा होते. त्यामुळे मानवानं कृतज्ञ असावं, मानवानं कृतज्ञ नसू नये. कृतज्ञ माणसांची हल्ली संख्या जास्त वाढलेली आहे महाराज. कृतज्ञ म्हणजे ज्यानं